शेतकरी अटीतटीला आलेला आहे आणि अरे अरे अरे, शेतकरी जीव देतोय. सरकार, सरकार स्वागत आहे तुमचं. आज आपण आलेलो आहोत सिंदफणा नदीला महापूर आलेला आहे आणि आपण या नदीच्या तटावर असलेल्या एका शेतकऱ्याच्या रानामध्ये आलेले आहेत. काय सांगाल, रानामध्ये तुमच्या गुडघाभर पाणी साचलेलं आहे.
हे बघा, ह्या लेवलला आमचं रान होतं बघा. रान जवळजवळ कमरा लेवलचं रान पुरं वाहून गेलेलं आहे बघा.
बर, तुमची अपेक्षा काय आहे आता सरकारकडे?
माझी अपेक्षा शेतकऱ्याला 2-2 लाख रुपये द्यावी.
हेक्टरला?
हा, एका हेक्टरला 2-2 लाख रुपये द्यावी.
या ठिकाणी आपण बघू शकतोय, जो शेतकरी रानामध्ये उतरलेला आहे त्याच्या सरकीची आपण परिस्थिती बघू शकतोय. या सरकी रान नाही म्हणलं तरी 30 ते 40 दोड्या होत्या, या ठिकाणी फक्त 2 दोड्या राहिलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्याचा 80% नव्हे नव्हे तर 100% नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी माती रानामध्ये राहिलेली नाही तर वाळू नदीची डायरेक्ट रानामध्ये वाहून आलेलं आहे. काय सांगाल सरकारला, काय सांगाल सरकारकडून काय अपेक्षा आणि सरकारला काय इशारा द्याल?
सरकारला मान्य, जोपर्यंत इथं कोणी येत नाही तोपर्यंत मी ह्या वावराच्या बाहेर जाऊ शकत नाही.
परंतु सरकार नाही, सरकारचा मेसेज मोबाईलवरती आलेला आहे. 24 तासामध्ये अत्यंत गडगडासह ढगफुटी होणार आहे.
मी आत्महत्या ढगफुटी झाली तरी पण माझा जीव इथंच जाणार माझ्या वावरामध्ये.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी शेतकरी अटीतटीला पोहोचलेला आहे. आत्महत्या झाली तरी, आत्महत्या झाली तरी मी उठणार नाही.
मी आज इथं जीव देणार आहे डायरेक्ट.
हा, आपण बघू शकतो हे शेतकऱ्याचं रान आहे.
आज इथं जीव देणार
शेतकऱ्याचं 2 एकर.
2 एकर रान आहे बघा, पूर्ण 2 एकर आहे.
आणखी काही वावर आहे का तुम्हाला?
हा, वावर नाही, एवढंच वावर आहे.
एवढंच वावर आहे, 2 एकर. तुम्ही वाट आहे का तुमच्या शेतामध्ये आलात त्या ठिकाणचं मी तुम्हाला रस्ता दाखवतो. शेतकऱ्याच्या रानामध्ये शेतकरी जीवाची बाजी लावून शेतकऱ्याच्या रानामध्ये आलेला आहे. मी तुम्हाला दाखवतोय प्रेक्षकांनो, आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. शेतकऱ्याची बीड जिल्ह्यामध्ये चालू असलेली परिस्थिती परेशानी हे बघू शकताय. या ठिकाणी गुडघाभर पाय शेतकऱ्याचा, काही ठिकाणी गाळ वाहून आला आहे, काही ठिकाणी शेतकऱ्याचं पार नाश नुकसान झालेलं आहे. शेतकरी अक्षय पवार आपल्यासोबत आहेत, त्यांची सरकी जमीन दोस्त झालेला आहे. आपण बघू शकतो काही सरकीमध्ये जीव राहिलेला नाही, नुसता असं असं हिसका लावला तरी सरकी उपटून येण्यायोग्य सरकी झालेली आहे. हे बघू शकताय काय राहिलंय शेतकरीमध्ये, शेतीचं काय झालंय तुम्ही बघू शकता. आपण या सरकीचं काय राहिलं आहे, काय सांगाल सरकी तुमची?
सरकीला जवळजवळ माझ्या 50-60 दोरडी होती बघा. जवळजवळ फक्त 10-5 दोरडी राहिलेली. सरकीने पुरा जीव हे बघा पुरा अंग टाकून दिलेले. काही सरकी म्हणजे काहीच राहिलं नाही.
बघा, तुमची जगण्याची आस, उदरनिर्वाहाचं साधन या पाण्यामध्ये वाहून चाललेलं आहे. तुम्ही काय सांगाल?
सरकारने आजच्या आज 5 वाजेपर्यंत हे यावे, नाही तर मी आज आत्महत्या बरोबर 5 वाजता करणार आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी हात जोडून पाया पडतो तुमचे, पण ह्या वावरामध्ये यावे माझ्यावाल्या आणि इथून एकदा भेट देऊन तुम्हाला बरोबर तुम्हाला दिसेल तुमच्या समोर बघा हे काय अवस्था आहे, तुम्हाला वाटेल खरं बरोबर झालेलं आहे. त्यामुळं अजितदादा बीडच्या पालकमंत्र्यांनी यावे, त्याशिवाय मी आज 5 वाजता आत्महत्या करणार म्हणजे करणार आहे. बीड जिल्ह्याचे खासदार आपले बजरंग बाप्पा सोनवणे त्यांनी पण इथं यावे, इथं ते कोण बोलू नये, हे होईन ते होईन, त्यातलं इथं माझ्या वावरामध्ये यावे आणि इथे मला काहीतरी मदत द्यावी.
5 वाजेपर्यंत नाही मदत भेटली, बजरंग बाप्पांना, आपले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा साहेबांना विनंती करतो, नाही भेटल्यास हे लिंबा झाड आहे, त्या लिंबा झाडाला मी फाशी घेणार आहे. जर मी जेव्हा मरण तर मला वाटेल, मग तुम्हाला कळेल मी मेलोय म्हणून. हां,
थांब.
पर्यंत मी ह्याच पाण्यामध्ये झोपणार आहे आणि सरळ करणार आहे.
या ठिकाणी शेतकरी आपल्या वावराची पाहणी करतायत, कुठे वाळू आली आहे, कुठे काय झालं आहे. त्यांनी आत्ताच अजितदादा पवार आणि बजरंग सोनवणे यांना आव्हान केलं आहे की 5 वाजेपर्यंत
या बघू शकता तुम्ही, लाईनीच्या लाईनी आपल्या अशा खाली पाडलेल्या बघा.
5 वाजेपर्यंत मला भेट द्या, नसता मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
वावर पाण्यात आहे का पाण्यात वावर हे तुम्हाला काय का आणावं.
अरे वा, शेतकऱ्याने काय शब्द काढलेत सरकार मायबाप. वावर पाण्यामध्ये आहे का पाण्यात वावर आहे?
वावर म्हणजे कसलं राहिलेलंच नाही बघा, पुरा नुसतं खडोक झालेला आहे.
या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाण्यात गुडघाघर पाणी आहे. शेतकरी पुढील भूमिका काय घेतात आपण बघू शकतोय.
झोपू का पाण्यात?
या ठिकाणी शेतकरी त्याचं शर्टही काढून टाकताना आपल्याला दिसतंय. शर्ट का काढलं तुम्ही?
मी अजित पवार मुख्यमंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांनी हे यावे तर तोपर्यंत मी डायरेक्ट असा पाण्यामध्ये बस मिळाल्यानंतर मी समाधीत बांधायला जागा राहील, त्याशिवाय काही नाही.
या ठिकाणी बघू शकतोय शेतकरी पाण्यामध्ये उतरून जलसमाधी घेण्याचा इशारा अजितदादा पवार यांना देत आहेत.
हे बघा एवढाला पाणी आहे. हे बघा,
बघू शकतोय आपण तळागाळातल्या बातम्या. शेतकरी पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि शेतकरी जलसमाधी घेण्याचा इशारा आज.
मी आज 5 वाजेपर्यंत डायरेक्ट 5 वाजेपर्यंत आत्महत्या करणार मी.
हा
डायरेक्ट 5 वाजेपर्यंत नाही आलो कोणी, डायरेक्ट मी या पाण्यात जीव देणार आहे.
हा, तुम्हाला कोण यावं असं वाटतंय?
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि बीड जिल्ह्याचे खासदार आणि गेवराई तालुक्याचे हे आमदार विजयसिंह पंडित त्यांनी यावे, आणि डबल आपले भावे आमदार माजी आमदार पद्मराव पंडित यांनी यावे, माजी आमदार लक्ष्मण पवार यांनी पण यावे.
मदत. या ठिकाणी आंदोलक अत्यंत अटीतटीला पेटलेले आहेत.
जवळजवळ मी आता 15 मिनिटं झालेलं आहे, 5 वाजेपर्यंत थांबणार आहे.
या ठिकाणी आंदोलक बसलेले आहेत. या ठिकाणी गावातील काही बांधव आलेले आहेत.
नाही नाही उठणार नाही, मी डायरेक्ट 5 वाजेपर्यंत थांबणार आहे.
सगळे येते म्हणा, सगळे
डायरेक्ट
सगळे येते, बसून काय होणार नाही इथं. थोडं संयम धरा तुम्ही.
नाही, मी पुरी मग जवळजवळ 8-9 लाख रुपये नुकसान झालेलं आहे. जवळजवळ शेतीला खर्च 1.75 लाख रुपये.
मी तुम्हाला या शेतकऱ्याच्या सर्व रानाचे दृश्य या ठिकाणी दिसतोय. आपण बघू शकतोय या शेतकरी या ठिकाणी बसलेला आहे. शेतकरी हवालदिल, शेतकरी हवालदिल झालेला आहे.
नाही, मी आज जीव देणार आहे,
अरे नका नका, असं करू नका.
मी आज जीव देणार आहे.
या ठिकाणी शेतकरी जीव देण्यास चालला आहे. गावातील दोन बांधव त्याला वाचण्यासाठी आलेले आहेत. आपण बघू शकतोय शेतकरी अटीतटीला आलेला आहे आणि अरे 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 शेतकरी जीव देतोय. सरकार, सरकार तुम्ही झोपलात काय? शेतकरी या ठिकाणी जीव देतोय.
देणार आहे, मी आज जीव देणार आहे, मी आज पाणी मी जीव
सरकार,
सरकारला विनंती आहे, आजकालच्या आधी मला 5 वाजेपर्यंत मी आहे, 5च्या नंतर मी दिसणार नाही या जगात. तरी साहेब पत्रकार तुमचे हात जोडून विनंती, जास्तीत जास्त व्हिडिओ मला शेअर करा. हात जोडून विनंती तुम्हाला. हे बघा, मी आत्महत्या करणार आहे. पाण्यामध्ये, पाण्यामध्ये मी एक मिनिट
हो, शेतकरी अजित दादा येतील, अजित दादा येतील.
मी जीव देणार आहे. हे बघा, मग रान काहीच राहिला नाही.
वर चल, वर चल.
पुरा मग रान पाण्यामध्ये गेलेलं आहे. तरी मी आज जीव देणार आहे.
संयम, संयम ठेव.
या ठिकाणी शेतकरी आपल्याला दिसतात. शेतकरी आपल्या
बाहेर काढला तो लवकर.
तरी पण मी कुणी म्हणताय, मी बाहेर जाणार नाही.
सारखी बघा, ही आज परिस्थिती काय आहे आधी.
<laughs>